शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. महायुती तसेच महाविकास आघाडीचा सत्ता येण्याचा दावा, बैठका, भेटीगाठीचे सत्र, बंडखोर उमेदवारांशी संपर्क सुरू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, राज्यामध्ये कोणाचे सरकार स्थापन होईल, महायुती की महाविकास आघाडी? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा कमेंट करून आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. लाच प्रकरणी अदानी यांच्या अटकेचे आदेश, ऊर्जा प्रकल्पांच्या कंत्राटासाठी अमेरिकेमध्ये अधिकाऱ्यांना एकवीसशे दहा कोटींची लाच दिल्याचा आरोप. दोन्ही राष्ट्रवादीचे भवितव्य चाळीस मतदारांच्या हाती, जुन्याविरुद्ध नव्या उमेदवारांच्या लढाईमध्ये आजच्या निकालात मतदार देणार कौल. राज्यामध्ये महायुतीचे सरकार येणार, फडणवीस यांचा दावा, महिला मतदानाची टक्केवारी वाढल्याचा फायदा होणार. काँग्रेस तसेच ठाकरे गटामध्ये मुख्यमंत्रीपदावरून जुंपली, निकालानंतर काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार, नाना पटोले यांचा दावा. खरगे, राहुल गांधींनी पटोलेंचे नाव जाहीर करावे, संजय राऊत यांनी म्हटले. एकनाथ शिंदे जातील त्या दिशेने आम्ही जाऊ, शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांचे वक्तव्य, गुवाहाटी पार्ट टूचे संकेत. निकालाचा पहिला कल आज सकाळी साडेनऊ वाजता, राज्याचा मतटक्का सहासष्ट टक्क्यांवर, कोल्हापूर शहात्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के तर गडचिरोलीमध्ये त्र्याहत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान. बेकऱ्यांमध्ये कोळशाचा वापर थांबवा, वायू प्रदूषण रोखण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे निर्देश. शिराळा भागात ओल्या चाऱ्याची टंचाई, यंदा अतिवृष्टीमुळे पिके कुजली, पशुपालक शेतकऱ्यांना डोंगरमाथ्यावर करावी लागते भटकंती. तंटामुक्त गावांना नाही बक्षीस नाही अनुदान, मोहिमेला मरगळ, पदाधिकाऱ्यांना उरले नाही गांभीर्य, योजना पूर्ववत राबवण्याची मागणी. घरकुल बांधकाम करायचे कसे, दर वाढल्याने लाभार्थी पेचात, एक लाख वीस हजारांचे अनुदान, नियमित हप्ते मिळत नसल्याचे ओरड. आचारसंहिता संपताच घरकुल विकास कामे अनुदानाचा प्रश्न निकाली निघणार, थांबलेली कामे पुन्हा वेग घेणार, सर्वसामान्यांच्या कामाला गती. विधानसभा निवडणुकीमुळे गत महिनाभरापूर्वी आचारसंहिता लागू झाली होती. या ठिकाणी असलेल्या घरकुलांच्या कामाचा निधी, सिंचन विहिरीचे अनुदान, गोठा बांधकाम, स्प्रिंकलर अनुदान ही कामे थांबलेली होती. आता तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. यामुळे मतमोजणीनंतर आचारसंहिता संपणार आहे. यानंतर रखडलेल्या कामाला गती मिळेल. कालव्याच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान, रब्बीच्या सिंचनासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू. यंदा राज्यामध्ये दमदार पाऊस झालेला आहे, त्यामुळे नदी नाले वाहत आहेत. विहिरींनाही पाण्याची आवक असल्याने ज्या परिसरामध्ये सिंचनाची सुविधा आहे अशा परिसरामध्ये हरभरा आणि गहू या पिकांचा बोलबाला राहणार आहे. त्यामुळे हंगामामध्ये हरभरा आणि गहू पिकाच्या क्षेत्रामध्ये वाढ होणार आहे. सोयाबीन, कापूस घरीच पडून आर्थिक व्यवहारही थंडावले, शेतकरी हतबल, संकट गडदच, शेतकऱ्यांच्या आशेवर फेरले पाणी. विविध कारणामुळे शेतकरी आधीच हताश झालेला आहे. अतिवृष्टी, कर्जबाजारीपणा आणि सततच्या नापिकीमुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे ढग निर्माण झालेले आहे. अशामध्ये सोयाबीन आणि कापूस घरीच पडून असल्याने आर्थिक स्थिती खालावलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आठशे पन्नास रुपयांची खत बॅग आता चौदाशे रुपयांवर, खतांचे भाव वाढले, धानाला मात्र क्विंटल मागे अडीच हजार रुपयांचा भाव.
हिवाळ्यामध्ये खाणे फायदेशीर, हृदयरोग कमी होण्यास मदत, चवीला कडू असलेले कारले आरोग्यासाठी उपयुक्त. मजूर मिळत नसल्याने धान कापणी लांबली, शेतकऱ्यांवर संकटाचे ढग, मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता. पाणी पातळीही वाढणार, बांधाऱ्यातील पाण्याने होणार हरित क्रांती, त्या बंधाऱ्यातील मुबलक पाणी ठरणार सिंचनासाठी वरदान. खतांचे भाव वाढले, धानाचे भाव तीनशे रुपयांनी गडगडले, शासकीय खरेदी केंद्र अद्यापही बंद, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. झरीसह परिसरातील शेतकऱ्यांचा प्रश्न, लवकर पाणी सोडण्याची मागणी, साहेब रब्बी पिके वाळत आहे, पहिले आवर्तन कधी सोडणार? सोनपेठ तालुक्यातील रब्बी क्षेत्रामध्ये होणार वाढ, उजव्या कालव्यातून सिंचनासाठी सहा आवर्तने, चाऱ्यांच्या दुरुस्तीची प्रतीक्षा. गतिरोधक निर्माण करा, अपघात प्रवण क्षेत्राची माहिती देणारे फलक लावणार कधी? कळंब बेंबडी राज्यमार्ग ठरतोय जीवघेणा. सततचा पाऊस ठरला कांदा पिकासाठी मारक, एकरी उत्पादनामध्ये घट, खर्चही हाती पडेना. केशर आंब्याच्या बागेत भुईमुंग लागवड, केंद्रवाडी येथील शेतकऱ्यांचा प्रयोग. हमीभाव केंद्रावर सव्वा दोन हजार क्विंटल सोयाबीनची खरेदी, पैसे खात्यामध्ये जमा होत असल्याने शेतकरी समाधानी. सोयाबीन खरेदीपोटी तीन कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा, राणा जगसिंह पाटील यांची माहिती, तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करा. किरकोळ बाजारामध्ये भाजीपाल्यांचे भाव वाढले, लसणाला दर चारशे ते साडेचारशे रुपये, किचनचे गणित बिघडले. निवडणुकीमध्ये आश्वासनाच्या पावसात बळीराजा मात्र कोरडाच राहिला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारसभेमध्ये शेतमाल खर्चाच्या पन्नास टक्के आधारावर भाव देण्याचे आश्वासन दिले होते, ते आश्वासन हवेतच विरून गेले. त्यातच विधानसभेलाही आश्वासने देण्यात आली. अर्ज करूनही वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही तर विद्यार्थ्यांना मिळणार स्वाधारचा आधार, अर्ज प्रक्रियेला सुरुवात. काळजाचा तुकडा सोन्याने मढवणार, वीस दिवसामध्ये भाव पाच हजारांनी उतरला, लग्न सराई सुरू होण्यापूर्वी ग्राहकांचा सोने चांदीवर भर. ननंद कारला कुमठा रस्त्याची दुरावस्था, वाहनधारकांची गैरसोय, रस्ता तातडीने दुरुस्त करण्याची परिसरातील नागरिकांची मागणी. अहमदपूर तालुक्यामध्ये वातावरणातील बदलामुळे तूर पिकाची फुलगळती सुरू, शेतकरी चिंतातूर, महागडे कीटकनाशक औषधांची फवारणी सुरू. अहमदपूर परिसरातील कामगार रवाना, साखर कारखान्याचे बॉयलर पेटले, वाडी तांडे पडतायत ओस. रब्बी हंगामामध्ये तेलवर्णीय पिके नामशेष होण्याच्या मार्गावर, उपयोगापुरतीच पेरणी, लातूर तालुक्यामध्ये पेरणी क्षेत्र यंदा घटणार. मांजरा साखर कारखान्याच्या गडीत हंगाम सौर ऊर्जा प्रकल्पास प्रारंभ, अडतीसवा गडीत हंगाम, माजी मंत्री चेअरमन दिलीपराव देशमुख यांची उपस्थिती. विद्यार्थ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर नूतनीकरण अर्ज भरणे बंधनकारक, समाज कल्याण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. प्रत्येक मतदान केंद्रावर नागरिकांच्या मदतीसाठी स्वयंसेवकाची नेमणूक, विधानसभा निवडणुकीत स्काउट गाईडच्या चार हजार स्वयंसेवकाचे उत्स्फूर्त योगदान. ऊसाच्या संकरित वाणाला शेतकऱ्यांची सर्वाधिक पसंती, हस्तपोखरी परिसरामध्ये यंदा शंभर हेक्टर क्षेत्रावर ऊस लागवड होणार. दमदार पावसाचा परिणाम, पेरणीला वेग, धावडा परिसरामध्ये थंडीचा जोर वाढल्याने शेतकऱ्यांकडून गहू हरभरा पिकांना पसंती. भोकरदन तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना पंधरा डिसेंबरपर्यंत भरता येणार पीक विमा.
ट्रॅक्टरचे चाक फुटल्याने भीषण अपघात, दोन जण जागेवरच ठार, दोघे जखमी. धुळे सोलापूर महामार्गावरील सोंदलगाव फाटा येथील घटना. विजयाचे गणित मांडण्यामध्ये पदाधिकारी व कार्यकर्ते व्यस्त. निवडणुकीनंतर गावोगावी निकाल काय लागतो हीच चर्चा. पोस्ट कार्यालय म्हणते नियमांचे पालन करा, पेन्शनधारकांनो नो टेन्शन, आता हयातीचा दाखला घरपोच मिळणार. हरभऱ्यावर शेंडाळी मर रोगाचा झाला प्रादुर्भाव, पाण्याची मुबलकता लक्षात घेऊन डिग्रस परिसरातील शेतकऱ्यांनी पेरला हरभरा. गुलाबी थंडीची चाहूल, ग्रामीण भागात पेटू लागल्या शेकोट्या, गारवा रब्बी हंगामातील कडधान्य पिकांसाठी ठरणार फायदेशीर. कृषी मित्राच्या पुढाकाराने उभारले तीन वनराई बंधारे, ठाकर आडगाव, बेलगुलवाडी, कोलतेवाडीत रब्बीला फायदा. राज्यामधील सात छावणी परिषदांच्या हस्तांतरणासाठी दिल्लीमध्ये बैठक, सत्तावीस नोव्हेंबरला सहसचिव घेणार संरक्षण विभागाचा आढावा. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पुढील शिक्षणाची महत्त्वाची संधी, L T S C scholarship परीक्षा चोवीस नोव्हेंबर व आठ डिसेंबरला होणार. साहेब वीज रोहित्र जळाले, सिंचन कसे करावे, ऑटो स्विचचा वापर वाढला, एकशे चोपन्न वीज रोहित्र नादुरुस्त. जिल्ह्यातील चित्र, आवकही घटली, बाजार पूर्ववत, सोयाबीनचे दर मात्र जैसे थे. शासनाने कच्च्या तेलाच्या आयात शुल्कामध्ये वाढ केल्यानंतर तेलाचे दर वाढले, परंतु सोयाबीनच्या दरात मात्र घसरण सुरू झाली. गुरुवारी जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला मिळालेल्या दराचा अंदाज घेतल्यानंतर सोयाबीनला कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंतचे दर मिळाल्याचे दिसून आले, तरी सरासरी दर मात्र चार हजार शंभर रुपयापर्यंतच होते. आव्हानाला अनेक ठिकाणी प्रतिसाद, पोलिसांनी बजावली समन्वयाची भूमिका. विधानसभा निवडणुकीमध्ये मोबाईल ठरला डोकेदुखी. शेतकऱ्यांनो रब्बीत पेरणीपूर्वी माती परीक्षण आवश्यक करा, मृद सर्वेक्षण विभागाचे आवाहन, चाचणीतून कळते जमिनीचे आरोग्य. महागाईच्या आगीमध्ये दरवाढीने ओतले तेल, फोडणी आणखी महागली, पन्नास ते साठ टक्क्यांनी वाढले दर, सोयाबीनचे तेल पोहोचले दीडशे रुपयांवर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.